तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज आपण इथं मेंढ्या चारत असताना मित्रांनो आज आपण एक अशी गोष्ट सापडली मित्रांनो. खरं तर मित्रांनो माणूस हा कितपर्यंत खालच्या पातळीला जाऊन पोहोचला मित्रांनो, तर हे या गोष्टीवरून कळून जाते मित्रांनो. तर मित्रांनो मला एक छोटंसं एक टिटवीचं पिल्लू सापडलं आहे मित्रांनो आणि त्या टिटवीच्या पिल्लाच्या पायाला तुम्ही पाहू शकता मित्रांनो काय करून टाकलं हे बघू शकता मित्रांनो. हे माझ्या हातात हे टिटवीचं पिल्लू आहे मित्रांनो आणि हे सरासरी मित्रांनो दोन ते तीन महिन्याचं असन. तर मित्रांनो जेव्हा ही पिल्लू एकदम लहान असेल मित्रांनो तेव्हा कुणीतरी मित्रांनो बघू शकता त्याच्या पायाला ही अशी दोरी बांधली मित्रांनो आणि या दोरीचा परिणाम एवढा घातक झाला मित्रांनो की अक्षरशः त्याचा डायरेक्ट मित्रांनो पाय हा निकामी होऊन गेला मित्रांनो. तर त्याचा पाय मित्रांनो डायरेक्ट म्हणजे आता तुटू तुटू होऊन आले मित्रांनो. तर हे पाहू शकता मित्रांनो, तर अक्षरशः त्याचा पाय जे आहे ना मित्रांनो डायरेक्ट हे पाहू शकता डायरेक्ट दोरी बांधलेली मित्रांनो आणि ही दोरी ह्या दोरीमुळं हा पाय डायरेक्ट वाकडा होऊन गेला आणि वाकडा होऊन जायला असताना मित्रांनो त्याला जर आता सोडलं तर शक्यतो ते पाय डायरेक्ट मित्रांनो तुटून जाईल. तर मित्रांनो मी त्याला आता त्याचा पायाची जी दोरी तर ती काढ काढणार आहे मित्रांनो. तर खरं तर मित्रांनो मला ह्या गोष्टीवरून एक असं वाटतं की ह्या मुक्या जीवाने असं काय बिघडलं असेल मित्रांनो या बांधणाऱ्यांचं, की ज्याच्या पायाला एवढी मोठी दोरी बांधली आणि त्याचा पाय अक्षरशः म्हणजे खराब करून टाकला. तर त्याने असं काय पाप केलं असेल मित्रांनो. त्याला तर बोलता बी येत नाही आणि काही करता येत नाही, तरी पण त्याने हे असं बांधून टाकलं मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. आणि तिकडं मित्रांनो त्याची आई आता आवाज देऊ राहिली मित्रांनो, बघू शकता तुम्हाला आवाज येत असेल, थोडी लांब आहे. तर पाहू शकता मित्रांनो त्याच्या आईकडे जाण्यासाठी खूप धडपड करू राहिलं. तर आपण आपण त्याला लवकरात लवकर आजाद करणार मित्रांनो. तिकडे त्याच्यावाली आई आरडू राहिली मित्रांनो, तर आपण त्याला लवकरच ही दोरी सोडून त्याला मोकळं करून देणार मित्रांनो. तरी पाहू शकता मित्रांनो केवढी दोरी आता ही. तर आता आपण त्याचा पाय सोडू राहिलो मित्रांनो. बाप बाबा हम्म तर पाहू शकता मित्रांनो डायरेक्ट ही एवढी दोरी मित्रांनो त्याच्या पायाला बांधे, एवढी दोरी मित्रांनो. आणि ती पण एकदम धागा मित्रांनो पाहू शकता, हा असा धागा आहे मित्रांनो का तो तुटत नाही एकदम याचा धागा आहे मित्रांनो. तर पाहू शकता त्याचा पाय डायरेक्ट मित्रांनो डायरेक्ट पाय तुटून गेला मित्रांनो, पाहू शकता डायरेक्ट पाय तुटून गेला मित्रांनो. आता इथून हा पाय डायरेक्ट कामातूनच जाणार मित्रांनो. तर मित्रांनो तर असं आहे मित्रांनो. तर ह्या मुख्य प्राण्याने असं काय केलं असेल मित्रांनो की त्याला आज एवढी मोठी शिक्षा देऊ राहिली मित्रांनो. आणि त्याचा पाय आता क्लिअर होऊ पण नाही शकत, कारण तो पाय आता डायरेक्ट मित्रांनो डायरेक्ट तुटून जाईल. तर त्याला आता उडता पण येत नाही मित्रांनो, आपण सोडलं जरी तरी त्याला उडता येत नाही. तर आपण त्याला त्याच्या आईकडं आता घेऊन जाणार मित्रांनो, हे पाहू शकता. तर मित्रांनो एवढं पण एखाद्या मुख्य प्राण्यावर अन्याय किंवा अत्याचार एवढा पण नाही करायला पाहिजे मित्रांनो, कारण त्या मुक्या प्राण्यानं मित्रांनो तो बोलू बी शकत नाही आणि काही करू बी शकत नाही मित्रांनो. तर आपण आता चाललो आहे मित्रांनो त्याला त्याच्या आईकडं टा त्याच्या आईकडं सोडायला चाललो आहे मित्रांनो. पण त्याला आता उडता पण येणार नाही मित्रांनो जास्त. तर आपण त्याला जिथून आपल्याला तो सापडला होता मित्रांनो, तर आपण त्याला तिथंच सोडणार आहे मित्रांनो. इथं आपल्याला सापडेल आहे मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, या इथं खांबापाशी आपल्याला तो सापडला होता. तर आपण आता त्याला तिथंच सोडणार आहे. त्याची आई आता मगाशी आवाज देत होती मित्रांनो, तर आता त्याची आई पण आवाज देऊ नाही राहिली. आता त्याची आई आली का आपण त्याच्या आई दाखतो त्याला सोडून देणार आहे मित्रांनो, आणि मग आपण त्याला पूर्ण मोकळं करून देणार आहे. तर मित्रांनो त्याच्या पायावर जखम तुम्ही पाहू शकता, आई पाहू शकता मित्रांनो, हे पा ब एवढी मोठी जखम होऊन झाली मित्रांनो. तर हा पाय मित्रांनो आता काही दिवसात तुटून जाईल, पण तो मित्रांनो तोपर्यंत त्याला जिवंत एखादा पक्षाने त्याची शिकार नाही करायला पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो त्याची आई आली पाहू शकता मित्रांनो, आता त्याची आई हे पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो आपण मागाशी तिच्या पायाची दोरी मिरी कापली होती मित्रांनो, आणि आता जवळजवळ एक दीड तास झाला मित्रांनो. तर मी सोडून दिली ती तिकडं, ते त्या खांब्याकडे सोडली होती मित्रांनो, खांब्यापाशी. तर ते आता तिथून इकडं चालत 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 इथं आले मित्रांनो, आणि ते आपल्याला इथं सापडली मित्रांनो, डबल पुन्हा एकदा सापडली मित्रांनो, इथं इथं बसेले. तर आपण तिला आता काहीच करणार नाही, कारण तिच्या आईचं लक्ष आहे तिच्यावर आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काही तिला उपाशी राहू देऊ शकत नाही. तर त्याच्यामुळं तर मित्रांनो बघू आपण उद्या पण आपल्याला इथंच यायचं आहे, आणि जर आपल्याला ती उद्या जर सापडली मित्रांनो तर आपण तिला आपल्या घरी घेऊन जाणार आणि मग तिला क्लिअर करणार मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा मुख्य प्राण्यांना जर कधी कोणालाही दिसला मित्रांनो तर त्यांची मदत करा. मुख्य प्राण्यांची नेहमी मदत करत राहा मित्रांनो आणि कोणत्याही मुख्य प्राण्याला अशी इजा पोचवू नका मित्रांनो. ही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे मित्रांनो. तर भेटूया आपण एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.